आपण पाहत आहात R J twenty four news Marathi Maharashtra, आपली माती आपली माणसे.
रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाचे उद्घाटन आज सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या शुभ हस्ते पार पडले. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्मगाव असलेले आंबवडे ज्या मंडणगड तालुक्यात आहे, त्याच मंडणगडमध्ये आज हे न्यायमंदिर आणि बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण होत आहे. हा आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण असल्याचे मत या प्रसंगी शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी व्यक्त केले. हे मंदिर न्यायाचे आणि घटनेचे मंदिर आहे, याची जाणीव हा पुतळा आपल्याला सदैव करून देईल, असे यावेळी बोलताना स्पष्ट केले. माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात या न्यायालयाच्या पुनर्बांधणीला मंजुरी देण्यात आली, मात्र याचे खरे श्रेय सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांनाच जाते, असे यावेळी शिंदे साहेबांनी प्रांजळपणे कबूल केले. या न्यायालयाचे भूमिपूजन त्यांच्या हस्ते झाले होते आणि आज लोकार्पणही त्यांच्याच हस्ते होत आहे. हा दुग्ध शर्करा योग आहे, असेही याप्रसंगी नमूद केले. ज्या पद्धतीने समाजातील शेवटच्या घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केला, त्याचप्रमाणे या कोर्टाचे काम करणाऱ्या कामगारांचा सन्मान देखील याच मंचावर झाला. हेच या सोहळ्याचे खरे वेगळेपण असल्याचे मत यावेळी शिंदे साहेबांनी व्यक्त केले. याप्रसंगी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश चंद्रशेखर, कोल्हापूर खंडपीठाचे पहिले न्यायमूर्ती मकरंद कर्णिक, राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत, रत्नागिरी जिल्ह्याचे पालक न्यायाधीश माधव जामदार, गृहराज्यमंत्री योगेश कदम, रत्नागिरीचे प्रभारी प्रमुख न्यायाधीश विनोद जाधव, दिवाणी न्यायाधीश अमृता जोशी, बार काउन्सिलचे अध्यक्ष अमोल सावंत, संग्राम देसाई आणि अनेक मान्यवर उपस्थित होते.
परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क मुख्य संपादक वसीम झारा, मो एक आठ चार नऊ सात नऊ सात नऊ सहा एक. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.